महिला भगिनी जरी असतील तरी त्या घरी टीव्ही लावून घरामध्ये सामन्याचा आनंद घेताना पाहायला मिळत असतील. अख्खा आणि विशेष अंतरट गावचे आमचे शंकर तात्या सहा वाजल्यापासून या ठिकाणी मैदानावरती अगदी सामना लागण्याच्या पूर्वीपासून या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा स्वागत. इथं पहा लेगस्टंपच्या बाहेरून चेंडू जातोय, वाईड बॉलचा इशारा करतायत, एका धावेची मदत धावफलकाला करतायत. स्कोअर कार्ड अजून पुढे सरकेल ते चोवीस या धावसंख्येवरती, twenty four on the board. अर्थात आज आयोजकांनी सुद्धा ठरवलंय अख्खा अंतरट वरेडी खेलेगा. चोवीस धावा. यावेळेस फुलटो चेंडू आहे, ऑन साईडला खेळले आहेत, फिल्डर त्या ठिकाणी आहे, बाउन्स चांगला आहे. मैदान आपण पाहाल तर अतिशय आउटफील्ड फास्ट आहे. टप्पा खाल्ल्यानंतर सरळ चेंडू सीमारेषेच्या बाहेर निघालाय, चौकार.
पाणी पोहोचवा. ड्रिंक ब्रेक आपण पाहतो तीन षटकं झाल्यानंतर लगेच होतो, त्यामुळे विनंती आहे बाकीचे खेळाडू आहेत त्यातील कोणतरी खेळाडू मैदानाच्या आतमध्ये लगेचच पाणी घेऊन जाईल, याकडे लक्ष द्या.
बारा चेंडू आणि बेचाळीस धावांचं लक्ष इथून पार करायचंय. आखरी बारा गेंदे और बयालीस रनों की जरूरत. बारा चेंडू बेचाळीस धावा इथं बनवायच्या आहेत. वैष्णवी कन्स्ट्रक्शन अंतरट वरेडी हा संघ मैदानावरती नक्कीच आपण पाहताय तर काही वेळापूर्वी संघर्ष मैदानात जरूर करत होता या ठिकाणी.
संदेश दादा हजारे, जयवंत दादा हजारे यांचं पारितोषिक षटकार हॅट्रिक, चौकार हॅट्रिक, विकेट hat trick यासाठी तब्बल हजार रुपयाचं पारितोषिक आहे.
अंतरट वरेडी या गावावरती संपूर्ण आयोजन समितीचं विशेष प्रेम राहिलंय. आमचे आत्माराम दादा गुडविंदे यांनी अंतरट गावामध्ये चार बस पाठवल्या आणि तिकडनं माणसं मागवली, सगळ्यांना येण्या जाण्याची व्यवस्था केलेली आहे. अशा पद्धतीनं वातावरण मैदानावरती पाहायला मिळतंय. भरपूर प्रेक्षक राजा अंतरट वरेडी गावावरून आपल्याला या ठिकाणी आलेला पाहायला मिळतोय. इथं पहा फटका चांगला आहे, मॅच अजून चालू आहे, सामना जबरदस्तरित्या रंगतदार अवस्थेत जातोय. शांतीत क्रांती करत असताना विशालच्या बॅटमधनं हा विशाल प्रहार, षटकार.
निघून जातोय. फील्डर की मस्तक पे दस्तक देती हुई गेंद सीधी सीमा रेखा के बाहर, छह रन. माँ का दोस्त का सबका बदला लिया जाएगा. या अगोदर आपण पाहताय पाच षटकार मारले होते आपण पाहाल विजयनं विशालच्या विरोधात. विशालनं सुद्धा मैदानावरती विशाल कामगिरी करायला सुरुवात केली आहे. दोन षटकार ठोकले, त्यानंतर व्हाईट बॉल प्रेशर क्रिएट केलंय. सामना निश्चित आपण पाहताय तर रंगतदार अवस्थेत चाललेला आहे. स्कोअर कार्ड वरती बेचाळीस धावा, एकाहत्तरचं मोठं टार्गेट ठेवलंय. विशाल बॅटिंग करत असताना स्ट्राईक एंड वरती गोलंदाज विजय डायरे. इथं पहा चांगला टाकलाय, चांगला टाकलेला हा चेंडू अलॉंग the carpet जातोय. वाईडिश लॉंग ऑनला त्या ठिकाणी फिल्डर जातोय, चेंडूवरती अडवून फेक करेल. दुहेरी धाव पूर्ण केली, दोन धावा कंप्लीट झाल्या. समीकरण पहा, नऊ चेंडू सत्तावीस धावा. प्रत्येक प्रेक्षकाचं बरोबर समीकरणावरती लक्ष आहे. निश्चित आपण पाहत आहे अंतरट वरेडी गावावरनं भरपूर सारे प्रेक्षक मॅचचा आनंद घेत आहेत. मॅचवरती लक्ष ठेवून आमचे अजय डायरे सर प्रत्येक चेंडूवरती लक्ष ठेवून आहेत. नऊ चेंडू सत्तावीस धावा. यापूर्वी आपण पाहिलं ज्या वेळेला धावा येत नव्हत्या वरेडी टीमला, अंतरट टीमला, त्यावेळेला थोडासा त्यांचा चेहरा पडला होता. मात्र जेव्हा ते आले तेव्हा विजयनं आक्रमण चढवलं, पाच षटकार आले आणि जसे पुन्हा कॉमेंट्री बॉक्समध्ये आलेत अंतरट वरेडी टीमला यश मिळालंय. फलंदाज माघारी परतलाय. लागलेला हा मोठा झटका, विशालचा खेळ संपला.